तर बघा मित्रांनो, लय दिवसांनी आम्ही आलतो आज व्हिडिओ काढण्यासाठी. तर ते चाललेले बाबा आहेत का, म्हणजे आमच्या शेजारीच आहेत ते. तर ते म्हणले व्हिडिओ चांगले करत काढताय, तर लय भारी वाटतंय. अं, कोणी सांगितलं, आपल्या गावातले माणसांनी सांगितलं ना, लय भारी वाटतं. पण हे बघा कोण पिछे पडलं, मी ना.
हा.
<laughs> तर मित्रांनो परत आपलं स्वागत आहे व्हिडिओमध्ये.
ए आधी बाजूला बा.
आणि हे बघा ही पोरं पण काय आता, अरे कुठे गेला ओय,
दगड फेकतात ती कॅमेऱ्यामध्ये.
चला जा घरी जा. हम्म ते इतके दिवस कुठे गेले ते?
हाय मित्रांनो, काय नाही, आईचा त्यांचा कार्यक्रम होता, त्यामुळे पण नाही आला आपला व्हिडिओ.
पण थोडं गडबड झाली मित्रांनो. ते आम्ही उद्या लाईव्ह वगैरे पण येणार होतो, तर काय झालं, माझी मोठी बहीणचा ॲक्सिडेंट झाला, तर त्यामुळे लय गडबड झाली.
ग बसा.
कुठे गेले? <laughs> थांबले थांबले थांब थांबले मग आताच नाही ए लय दिवस झाले बोलायला चालू झाले. तर मित्रांनो आम्हाला माफ करा, थोडं अडचण होतं. आणि आम्ही उद्या लाईव्ह येणार होतो, तर ते पण गडबड झाले. प- आई अं, बहीण हा आमच्या लाईफमध्ये हा ना ए एक नाही तर एक प्रॉब्लेम येतच आहे.
एक नाही तर एक प्रॉब्लेम येतच राहते आमच्या आयुष्यामध्ये. काय झालंय काय माहिती.
डोक्याला लय ताप झाला आहे आम्हाला, म्हणजे सुधरून द्यायचा प्रयत्न नाही, कुठनं काय ना काय नाही प्रयत्न, काही ना काय होतंय घडतंयच आमच्याबरोबर. चला
त्यांच्यासोबत पण असंच होतं हो राहतच ना. <laughs> झालं चालू, बोला तुम्ही.
तू बेंडू काय का थोडं, चला. नाही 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 तर बोल मग काहीतरी असू नये, येऊ परत प्रयत्न करू काय ना काय दाखवण्याचा का नाही.
हो, कंटेंट बनवायचं का?
हं, हा लय डोक्याला ताप झाला मित्रांनो, काय ना काय आमच्या बरोबर गडबड होतच आहे.
कंटेंट बनवायचं का आज?
हा बघू बनवू ना,
हो चालेल,
तर बघू आता. चला बाय मित्रांनो. आणि <laughs> काय बोलावं काय कळा नाही, काहीतरी घरचंच दाखवायला लागेल अश्विनी, आपल्याला पर्याय नाही का नाही.
बाय. हम्म,
चला बाय मित्रांनो, बघा ही व्हिडिओ काहीतरी बघा मित्रांनो, काहीतरी करा सपोर्ट, काय तुमच्या हातात आहे सर्व. चला बाय.
बाय.
सबस्क्राईब करायचं हो, सपोर्ट तुमच्या हातात येते, सबस्क्राईब लाईक शेअर का नाही. चला बाय. बघा मित्रांनो, जाता जाता आम्हाला काय दिसलं इतके जवळून, अरे बाप रे बाप रे बाप.
किती जवळ नाही नाही, तिचे अक्षर दिसतंय बघा ना.
म्हणजे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये नसून दिसत मित्रांनो, पण आम्हाला ना कॅमेऱ्यामधनं दिसत आहे.
म्हणजे ना हे साईजचं दिसतंय, हे साईजचं.
यार अश्विनी, कवा आपलं आप, आप, आपल्या लाईफमध्ये कवा येईल?
<laughs> हा येईल नाही त्याच्यात बसायला, हा बसण्याचा दिवस कोणता येईल
येईल म्हणजे हा हा बसण्याचा आप आपलं सप हा कोणता दिवस येईल?
काय माहिती.
हाय हाय रे मेरी मोटू, हाय रे मेरी मोटू, हाय रे मेरी मोटू.
<laughs>
चल येईल येईल अश्विनी, येईल येईल, एक ना एक दिवस येईल.
गेले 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 गेले. हा येईल की, मेहनत केल्यावर नक्की येईल,
हा मेह मेहनत केल्यावर तर शंभर टक्के येईल. अरे इतक्या युट्यूबरांचं आलं ना, आपलं काय येणार नाही, येईल.
शंभर टक्के येईल.
हम्म. अरे काय हाय हाय सगळं आपल्याला यूट्यूब मॉनिटाईज वगैरे सगळं चालू आहे, फक्त आपले आपल्यामध्ये कमी आहे ना, आपण व्हिडिओ वगैरे काढत नाही ते कमी आहे आपले.
निगेटिव्ह सोच ठेवायची नाही, पॉझिटिव्ह सोच. ते काय आहे, म्हणजे व्हिडिओ टाकितलं तर व्हायरल होईल, नाही टाकितल्यावर काय होणार मग, असंच बोगस.
तर हम्म. तर बघा आता वरनं गेलो आपण एक दिवस वरनं, ए वरनं म्हणजे एरोप्लेन मधनं, एरोप्लेन मधनं का नाही, एरोप्लेन मधनं खाली आपण बघू बघू एक दिवस का नाही, एक दिवशी.
खालून पाहिलं, थांबा ऐका. हां, खालून आपण एरोप्लेनला बघत होतो, केव्हा तरी एक तरी दिवस येईल त्या एरोप्लेन मधून बसून आपण खाली बघूया.
चला
आ <laughs> बघूया म्हटले, बघूया नाही म्हटले.
बघूया, हा बघूया, हा हा बघू बघू. चला बाय मित्रांनो.
हं. स्वप्न.